ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
घरची आर्थिक जडणघडण ही माता भगिनींच्या हाती असते. खर्च आणि बचतीमुळे नियोजन आणि निर्णयक्षमता वृद्धिंगत होते. शारीरिक आणि मानसिक कणखरपणा यातून निर्माण होतो. कुटुंबावर आलेली संकटे स्वतःवर घेऊन कुटुंबाला उभारी देण्याचं काम नारीशक्ती करतात. अशा नारीशक्तीमुळे भारत आर्थिक महासत्तेच्या जवळ आहे, असे प्रतिपादन शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी केले. भवानी पेठेतील रेवणसिद्धेश्वर मंगल कार्यालयाच्या सभागृहात भारतीय योग संस्थान, नवी दिल्ली संचलित बसवयोग केंद्रातर्फे नारीशक्ती गौरव पुरस्काराचे वितरण रविवारी सायंकाळी करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, उद्योजक लक्ष्मीकांत चाटला, सुभाष जक्कापुरे, दिलीप दुलंगे, उद्योजक वीरेंद्र हिंगमिरे, योगगुरू शेखर लक्ष्मेश्वर, बसवयोग केंद्राचे उज्ज्वला शिवगुंडे आदींची उपस्थिती होती. जीवनगौरव पुरस्कार रामचंद्र शेषप्पा पुडूर यांना तर आध्यात्मिक सेवा पुरस्कार ब्रह्मकुमारी प्रभावती माता यांना, तर नागरी सेवा पुरस्कार रुपा दुस्सा, कैलासवासी चन्नप्पा गोळगी उद्योगरत्न पुरस्कार रत्नमाला शेजूळ, देवमाणूस मोहन तंबाके वैद्यकीय सेवा पुरस्कार डॉक्टर सौ सारिका उमरे, कैलासवासी मातोश्री शकुंतला खोबरे प्रेरणा पुरस्कार श्रीमती कविता तांडुरे, चंद्रकला बिराजदार, तर आदर्श महिला सामाजिक संस्था पुरस्कार रुद्रसेना महिला मंडळांना प्रदान करण्यात आला. सन्मानपत्र, बसव पदक आणि पैठणी असे पुरस्काराचे स्वरूप होते. डॉक्टर सारिका उमरे, रुपा दुस्सा, समाजभूषण रामचंद्र पुडूर यांनी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक उज्ज्वला शिवगुंडे, सूत्रसंचालन सागर कोलगी यांनी तर प्रज्ञा ख्याडे यांनी आभार प्रदर्शन केले. या कार्यक्रमास बसवयोग केंद्राचे पदाधिकारी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्यक्रम आहे, छोटे मोठे कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम आणि आमच्या महिला मंडळी, आमच्या योगिनी त्यांच्या बचतमधनं आमच्या समाधान बालसंस्कार केंद्र असेल, बसवयोग केंद्र असेल, याच्यामध्ये चालणारे सर्व सामाजिक धार्मिक कार्यक्रमाला त्यांनी त्यांचे बचत केलेले पैसे आम्हाला देतात. त्या माध्यमातून आम्ही सामाजिक काम करतो, आमच्या माता भगिनी सामाजिक काम करतात. वर्षभर चालणारे काम जे आहे याला कुठेतरी एक मोठं स्वरूप द्यायचं आहे. त्यामुळं बसवयोग केंद्राच्या माध्यमातून एक पुरस्काराचा एक कार्यक्रम असला पाहिजे समाजामध्ये.
चालू राहावा. तुमच्या कार्याबद्दल तर सगळं समजलेलं आहे. तुमची शक्ती, तुमची ऊर्जा अशी चालू राहू दे. आणि थोडक्यात माहिती माहिती द्यायची म्हणलं तर मी या भागामध्ये भवानीपेठ एरिया आणि उमरे वस्तीमध्ये गेली पंधरा ते वीस वर्ष वैद्यकीय सेवा देते आहे.
आणि या वैद्यकीय सेवेवर इतकं माझ्यावर लोकांनी विश्वास ठेवून भरभरून प्रेम दिलेलं आहे, त्याचा आज हा फळ पण आहे असं मी समजेन. आणि तुमच्या या पुरस्कारामुळे मलाही खूप ऊर्जा मिळालेली आहे. शिवाय माझ्या या वैद्यकीय कार्यामध्ये सुद्धा मला उपस्थित मान्यवरांची खूप जास्त, स्पेशली देशमुख साहेबांचाही खूप सपोर्ट मिळतो आमच्या हॉस्पिटलला आणि सतत त्यांचा सहकार्य राहतो. त्याच्यासाठी मी आज पुन्हा एकदा त्यांना धन्यवाद मानते. आणि बाकी काय, आज वेळेचा अभाव असल्यामुळे मी एवढ्याच थोडक्यात माझे दोन शब्द संपवते आणि धन्यवाद.
निवडलेल्याचं समजून मला अतिशय आनंद झाला. ज्या भागात या भागात खरं म्हणलं तर कष्टकरू महिला जास्त आहेत, अशा भागांचा इथे सत्कार होणं हा क्वचितच जे जेव्हा समजून आला तेव्हा मला अतिशय आनंद झाला. आणि आपण असा स्तुत्य उपक्रम करत आहात, तेही आपल्या कष्टातून बचत केलेल्या महिलांच्या योगदानातून होते हे समजून अतिशय मला आनंद झाला. आणि हा कार्यक्रम आपण इथे उपस्थित केला त्यामुळे सर्वांचा पुनश्च एकदा मी आभारी आहे. आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आपण हा योगदान देऊन कार्यक्रम अतिशय छानपणाने पार पाडल्यामुळे सर्वांचेही माझ्या मनापासून आभार आणि सर्वांचे परत आभार.
ಯಾಕಂದ್ರೆ ನೋಡ್ರಿ, ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಏನೇ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಲಿ ಎಲ್ಲಿಂದ ಎಲ್ಲಿಂದ ಪ್ರಶಸ್ತಿಗಳು ಸಿಗ್ತಾವ ಅನ್ನೋದು ಇದೊಂದು ನಮ್ಗೆ ಖುಷಿ ತಂದು ಕೊಡ್ತೈತಿ. ಅಂದ್ರೆ ನಾವು ರುದ್ರ ಓದ್ತೀವಿ, ಯಾರ್ದಾದ್ರು ಮನೆಗೆ ಹೋಗ್ತೀವಿ, ರುದ್ರಗಳನ್ನ ಓದ್ತೀವಿ, ಆ ಮನೆ ವಾತಾವರಣ ಎಲ್ಲ ಪಾಸಿಟಿವ್ ಆಗ್ತೈತಿ, ಅದು ನಮಗೊಂದು ಖುಷಿ ತಂದು ಕೊಡ್ತಿತ್ತು. ಆದ್ರೆ ಇವತ್ತು ಗ್ರೂಪಿಗೆ ಎಲ್ಲ ಗ್ರೂಪಿಗೂ ಕೊಡ್ತಾರ ಅನ್ಕೊಂಡಿದ್ದಿದ್ದಿಲ್ಲ, ತಾವೆಲ್ಲ ಕೊಟ್ಟಿದ್ದಕ್ಕೆ ತುಂಬಾ ತುಂಬಾ ತಮ್ಗೆಲ್ಲರಿಗೂ ಧನ್ಯವಾದಗಳು ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಎಲ್ಲರಿಗೂ ಶರಣು ಶರಣಾರ್ಥಿ.
जीवन गौरव पुरस्कारासाठी माझी निवड केली. आता ही निवड कुठल्या तुम्ही बेसवर केलात किंवा कुठले ते नॉर्म्स ह्याच्यात तुम्ही बघितलात ते मला तरी माहीत नाही. मी चौडेश्वरी पतसंस्थेची आता सुभाष गलशेट्टी यांनी नाव घेतले, त्या चौडेश्वरी पतसंस्थेचा संस्थापक संचालक त्यावेळेला मी होतो. दहा वर्ष मी तिथं चेअरमन म्हणून काम केलं. मालकाने पुष्कळ त्या संस्थेला भेटसुद्धा दिलेले आहेत. एकोणीसशे ऐंशी साली सामाजिक कार्यात मी होतो, पण त्यावेळच्या परिस्थितीत आमच्या समाजात कामगार वर्ग जास्त होता. यंत्रमाग कामगार होते, हातमाग कामगार होते, त्यांच्या अडचणी खूप होत्या. आर्थिक परिस्थिती इतकी कमकुवत होते. एखाद्या गरीब कामगाराला.
योगा केंद्र ही नवी दिल्ली येथे संचलित असलं तरी आपल्या सोलापूरमध्ये जवळपास चोवीस शाखा त्याच्या चालू आहेत. आपण बघतोय रोजच्या जीवना जीवनामध्ये प्रदूषण असतो, अन्नामध्ये आपण जे खातो तिथंही केमिकलचा वापर फार मोठ्या प्रमाणात केला जात आहे. या सगळ्या गोष्टीमुळं आपण सातत्यानं आज बघतोय किती डॉक्टर निघाले, किती दवाखाने निघाले, पण कमीच पडतात आणि ही ती सात्विक होत असतो. आणि अनेक आपले योग गुरु याचा प्रचार करत आहेत आणि बसव योगा केंद्राच्या वतीने सोलापूर शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात त्यांचा कार्यक्रम हा सुरूच असतो. बोलताना आताच लक्ष्मेश्वर साहेबांनी सांगितलं की शंख प्रक्षालन शिबिर हे सुरू होतं आणि मी त्यांना विचारलं की शंख प्रक्षालन शिबिर आहे काय? ते म्हणले की आपल्या शरीरामध्ये रोजच्या खाण्यामध्ये पिण्यामध्ये जो विष पदार्थ शरीरामध्ये गेलेला असतो, अनेक दिवसापासून तो साचून साचून कुठल्या तरी रोगाला तो निमंत्रण करत असतो आणि ते विष पदार्थ शरीरातून बाहेर बाहेर काढण्याचं काम या योगाच्या मार्फत होत असतो. आणि या प्रकारे अनेक शिबिर त्या आपल्या या सोलापुरात घेत असतात. आताच ते म्हणाले की ज्यां ज्यांच्या हे शिबिर चालू करायचं आहे ते आपण त्यांना नाव द्यावं. एक चांगलं आहे, आपल्याला माहीत आहे की आज दवाखान्यामध्ये जायचं तर लाखो रुपये खर्च आणि हे सगळं टाळण्यासाठी, आपण निरोगी राहण्यासाठी आणि हे त्याचा प्रचार व्हावं, आपल्यापर्यंत पोहोचावं, आपल्या सगळ्या नारी शक्तींना एकत्र करून आज त्यांनी आज या गौरव पुरस्काराचा आज कार्यक्रम केला. या पुरस्कारामध्ये आमच्या आपल्या सोलापूर शहरामध्ये असं या भारतामध्ये आणि या जगभरामध्ये जे काम करतात ब्रह्मकुमारी, प्रजापती ब्रह्मकुमारीच्या वतीनं आणि त्यांना आज पुरस्कार करण्यात आला. खरंच मी त्यांचा गौरव करतो, कारण या जगभरामध्ये ही संस्था एवढ्या मोठ्या प्रमाणात काम करत आहे की आपण विचारच करू शकत नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात कसं चालतंय आणि प्रत्येक गावामध्ये, खेडेपाड्यामध्ये त्यांचे सगळे त्यांच्या सगळ्या ताई लोक काम करत असतात, त्यांचे ते ब्रदर लोक काम करत असतात. ह्या सगळ्या लोकांचंही कौतुक करण्यासारखं काम असतो.
तसेच आमच्या उषा ताईंनाही पुरस्कार मिळाला आणि शेजूळ ताईंना मिळालं, उंबरठे उमरे ताईंनाही मिळालं, डॉक्टर उमरे ताईंनाही व बिराज व बिराजदार ताईंनाही मिळालं व जांभरे ताईंना मिळाले. ह्या सगळ्यांचं मी खरंच अभिनंदन करतो. विशेष करून मी शेजूल ताईचं मी फार अभिनंदन करतो, कारण माझ्या आयुष्यामध्ये ज्यांनी आपल्या गरिबीमधनं मोठं झालं, आपण एक भजीचं गाडा चालवत चालवत त्यांनी आपल्या मुलाला सोबत घेऊन आज ते एक या सोलापूरमध्ये स्वतःचं ब्रँड तयार केलं आणि आज स्वतःचं हॉटेल तयार केलं आणि त्या हॉटेलमध्ये एक प्रकारचं चांगलं मोठं आपल्या सोलापूरमध्ये एक हॉटेल चालवा लागला त्यांचा मुलगा. कारण त्यांचा मुलगा आमच्या पार्टीमध्ये कार्यकर्ता म्हणून काम करत होता, नंतर बूथवरचा कार्यकर्ता, असं करत करत वार्ड अध्यक्ष झाला. नंतर काही वर्ष तर दिसलाच नाही, नंतर मी बघतो तर त्यांचं हॉटेलच चालू झालं. मग मी तो मुलगा आजही मला भेटल्यावर सांगतो की आमच्या आईचं, आमच्या घरातल्या सगळ्या कुटुंबाचं फार मोठं कष्ट असतंय. आज ते हॉटेलमध्ये त्यांच्या मुलाबरोबर काम करतात आणि त्या कुकमध्ये म्हणून कुकच्या बरोबर तिथं ते काम करत असतात. म्हणजे एवढं आपण हे सांगायचं एवढंच आहे की आपण महिलांमध्ये एक शक्ती असते, ती शक्ती आपण सगळ्यांनी, आपण म्हणतो की पुरुषाबरोबर महिलांनी काम करावं, खरंच आहे या देशाची प्रगती व्हावं, आपल्या या देश पुढे जावं, आपण महासत्तेकडे आपण जायचं स्वप्न बघतो, केवळ पुरुषांनीच करावं असं नाही आहे. त्या पुरुषाबरोबर तुम्ही सगळ्या आमच्या माता बहिणी सोबत राहिलं तर आपण जरूर महासत्तेकडे जातो. आणि हे काम आपण सगळ्या संस्थेच्या वतीने किंवा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आपण ज्याप्रमाणे काम करत आहोत आणि या चांगल्या रीतीनं आपल्या सगळ्या संस्था काम करत आहेत, खरंच मी पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. जास्त वेळ झालेला आहे, सगळ्यांना कधी कार्यक्रम संपते असं वाटत आहे सगळ्या ताईंना. मी जास्त बोलत नाही, इथं आम्हाला बोलिलं संस्थेच्या वतीनं आमचाही मान सन्मान.